बघा कशी करते, पाहिले का? किती हट्टी आहे बघा, किती हट्टी आहे, पाहिलं का? चल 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 चल, मल दे मल दे मल दे मल दे. अरे पळाली. कातडं असं पिळून काढलं पाहिजे, पिळून, तर खरी टेस्ट येते त्याची. <laughs> आहे का नाही?
हा, ते तर आहे, पण गावचे आंबे पाहिजे त्याच्यासाठी.
हा, गावचे गावचे छान आहे, गोड आहे. बोल बाळा, हर हर महादेव. इथले बघून बोल पट. हा.
हम्म, बोला मग लवकर.
तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना नमस्कार. नमस्कार कर बाळा, नमस्कार. तर मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहे मतदान करायला, जीजी आणि मी. आणि हिला काय वाटतंय माहिती आहे का? हिला वाटतंय की मी जीजीला आता गावाला सोडायला चाललेलो आहे आणि मागं लागलेली आहे आमच्या. बाबू, हा मम्मी पाशी जा, चल जा ना. मग कुठं जायचं? खाली? खाली आम्ही आलो, आजी ना आम्ही आहे ना लगेच दुकानातून खाऊ आणायला चाललोय. हा, बाईला खाऊ आणायचा ना? काय आणू? आईस्क्रीम आणू? आईस्क्रीम? <laughs> अरे मतदान करायला चाललोय, ऊन लागतंय बाळा. मग तुला खाऊ घेऊन येतो हा आम्ही. पा दे, चल. बरं बरं बरं, घेऊन जातो तुला, घेऊन जातो. मग मला पा दे ना. मला मला मम्मीला नको, मला चांगला दे. बाईच्या घाल. <laughs> आजीला घेऊन जाऊ बाबू, घेऊन जाऊ मी आजीला, नेऊ का? ती पण चल म्हणते बाहेर. आणि चला बरं, लवकर जाऊन येतो मित्रांनो, आम्हाला वोटिंग पण करायचंय. आता किती वाजलेत? दहा वाजलेले आहेत. इथून आम्हाला जायलाच एक दीड तास लागेल कोपर खैरण्याला. आणि मग तिथं जाऊन पुन्हा वोटिंग वगैरे करून आपल्या घराचं थोडंसं भाड्याने वगैरे द्यायचं चाललेलं आहे, तर ते पण पाहायचं आहे.
चालू करा बरोबर.
अरे देवा, अरे देवा, अरे देवा. आणि तुला मी आल्यावर नेतो ना, आल्यावर नेतो बाबू तुला, मी खेळायला नेतो, मंदिरात नेतो, आल्यावर मंदिरात नेतो बाळा. बघा कशी करते, पाहिले का? किती हट्टी आहे बघा, किती हट्टी आहे, पाहिलं का? पाहिलं का? हे बघा कसं करायचं, किती हट्टी आहे बघा. <laughs> आल्यावर तुला मंदिरात नेतो मी, आईस्क्रीम घेऊन येतो, खाऊ घेऊन येतो तुला. चल लवकर जीजी, चल चल, तू बाहेर हो, तू बाहेर हो, नाही तर अजून रडल.
तर मित्रांनो, मतदानामुळे आम्ही निघालेलो आहे आणि लेक कशी करत होती पाहिलं ना तुम्ही. तिला थोडासा नादी लावलाय, खाऊ वगैरे दिलाय तिला, नाही तर तिला वाटलं आजी आता गावालाच चालली की काय. चला तर. तर मित्रांनो, आम्ही खास वोटिंगसाठी आलो होतो, कारण आमची वोटिंग आहे ना इकडेच आहे कोपर खैरण्याला. हे बघा, मी वोट केलेलं आहे आणि जिजीने पण वोट केलेलं आहे, हे बघा. तर मित्रांनो, आता अडीच वाजलेले आहेत, घरून आम्हाला फोन येत आहेत या लवकर या. आणि आम्ही मस्तपैकी आता आंबे वगैरे घेतलेले आहेत. बघू ताई जिजी दाखव. हे बघा, <laughs> केशर आंबा घेतलेला आहे मस्त. आता घरी जाऊन मस्त आमरस चपाती खाणार आहे. चला तर बाबू, काय आहे बघ याच्यात, बघ काय आहे बघ, काय आहे बाळा? हा थांब मी देतो, थांब. अय्यो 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 अय्यो, सोल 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 सोड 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 सोड. अरे बापरे, कोणाचे आहेत ते? हा फुटतेन फुटतेन. अरे बापरे, कोणाचे आंबे आहेत? बाईचे? नाही नाही माझे. मल दे मल दे मल दे मल दे मल दे मल दे. अरे पळाली पळाली, घेऊन घेऊन पळाली. हे बघा मित्रांनो, इकडं आमरस बनवायचं अत्यंत अवघड काम चालू आहे. आणि खरं तर आहे ना मित्रांनो, हे असं चमच्याने काढणं वगैरे काय आम्हाला पटत नाही एवढं. कातडं असं पिळून काढलं पाहिजे, पिळून, तर खरी टेस्ट येते त्याची. <laughs> आहे का नाही?
हा, ते तर आहे, पण गावचे आंबे पाहिजे त्याच्यासाठी.
हा, गावचे गावचे.
हे इथल्या आंब्यांवरती पावडर मारलेली असते.
बाबू छान आहे, छान आहे, गोड आहे.
Two hours later.
बाबू सगळ्यांना कर thank you thank you. तर मित्रांनो, आपले एक लाख Subscriber काल पूर्ण झाले, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. कारण हे सगळं तुमच्यामुळेच झालेलं आहे, कारण तुम्ही ज्या काही आपल्या कमेंट्स वगैरे करता आणि त्यामुळं कशी एक प्रेरणा मिळत जाते चांगले व्हिडिओ बनवण्याची. अजून काय म्हणते बाळा? <laughs> धन्यवाद म्हणते. तर तुमच्या कमेंट्समुळे, लाईक्समुळे एक चांगली प्रेरणा मिळते मित्रांनो व्हिडिओ बनवण्याची. आणि तुम्ही जे काही शुभाशीर्वाद देतात शिवांजलीला, तर त्याबद्दल देखील तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि ही माझी पुतणी आहे बरं का, आमच्या मोठ्या दादाची मुलगी आहे ती, मोठी मुलगी आहे आमच्या घरातली सर्वात. <laughs> बोल हर हर
बोल हर हर.
महादेव, बजरंग बली की.
बोल की छत्रपती शिवाजी महाराज की. <laughs> असं आहे, लय मस्ती करते ती. चला मित्रांनो, आज सोमवार आहे, त्यामुळे आम्ही महादेवाच्या मंदिरात चाललेलो आहे. आणि इकडे खूप सुंदर मंदिर आहे, एकदम खाडीच्या किनारीच आहे, त्यामुळे एकदम शांत असतं, तिकडे काही जास्त रहदारी पण नसते. चला तर आता आम्ही आजीला दाखवण्यासाठी चाललेलो आहे ते मंदिर आणि पिलूला, है ना पिलू?
हो.
कारण आम्ही अगोदर एक दोन वेळा गेलेलो आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. आता खास यांना दाखवण्यासाठी चाललेलो आहे. बोल बाळा, हर हर
माझ्या
महादेव. <laughs> पादे पादे मला कशी करते पाहिले का? <laughs> खोडीची लेक आहे, खोडीची, बघा कशी करते. कसं होतंय तसं? तसं नाही करायचं. पादे. चला दीदीला पण, अरे वा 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 वा. चला चला, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय. तुम्हाला पण बघा.
आणि देवाला द्यायचं, तो आपल्याला देतं.
काय करायचं आपल्या चॅनलला? कसं करायचं?
मग आम्ही उद्या पाणीपुरी खायला नेशील ना?
हो बाबू, इकडे बघून बोला. चला,
मला हे कापायचंय का?
हा मी देतो तुला कापून. हा इकडे बघ, मग मग असं बोल ना, इकडे बघ, बाकी चालायचेच नाही का?
मी कापते का? मग हे चालायचं.
कसं परत एकदा, हा कसं बोलली? इकडे बघ, बाकी चालायचेच नाही का? बोला बघू पटकन.
मी मला हे नको कापायचे. हे ना.
मग मी तुला आईस्क्रीम घेऊन येतो लगेच जाऊन, खाली जाऊन.
अयो
बोला मग.
लवकर.
बाकी हा, आली आईस्क्रीम आली, बोला.
बोला मग.
ठेवते बोल. अयो काय
इकडे बघून बोल पट.
आतलं
हा
हम्म, बोला मग.
लवकर बोल.
बाकी चालायचं तर नाही का?